बाहेर ढोकळा खाऊन आलो की तसंच वाटतं की घरी पण जाळीदार ढोकळा बनावा. त्यासाठी दोन वाट्या बेसन पीठ, चवीपुरतं मीठ आणि खायचा रंग टाकून वाटीभर पाणी टाकून मिश्रण एकदम मऊ करून घ्यायचं. आता दोन चमचे साखर विरघळलेलं पाणी टाकायचं, एक चमचा लिंबू सत्व विरघळलेलं पाणी आणि चमचाभर तेल टाकून मिश्रण मिक्स करून घ्यायचं. कुकरच्या डब्याला तेल लावून घ्यायचं, अर्धा चमचा खायचा सोडा आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून मिश्रण एकाच दिशेने मिक्स करायचं आणि वाफेवर अर्धा तास याची वाफ घ्यायची. आता तडक्यासाठी तेल टाकायचं कढईमध्ये, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडेसे तीळ चांगले परतून घ्यायचे. कपभर पाणी टाकायचं, चमचाभर साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून तडका चांगला उकळून घ्यायचा. चाकूने ढोकळा चेक करून घ्यायचा आणि थंड झाल्यावर प्लेटीमध्ये काढून घ्यायचा. तुमच्या आवडीच्या आकाराने कापून घ्यायचा आणि तडक्याचं पाणी सर्व ढोकळ्यावर टाकून द्यायचं आणि तयार झालेला आहे आपला एकदम जाळीदार ढोकळा तयार. या प्रमाणाने जर करताल तर सेम टू सेम तुमचा ढोकळा विकत आणल्यासारखा होईल.